श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, ज्यावेळी हरतो मी संकटांना त्यावेळी सावरता तुम्ही मला समर्थ बनून. जेव्हा मी चालतो अंधारून तेव्हा तुम्ही दाखवता वाट सूर्य बनून. जेव्हा वाहतो दुःखाचा वारा तेव्हा mama तुम्हीच दाखवता मला सुखाचा निवारा. जेव्हा वाहते अश्रूंची लाट तेव्हा mama तुम्हीच दाखवता जगण्याची वाट. जेव्हा पडतो मी खाली थकून हारून तेव्हा तुम्हीच घेता मला मांडीवर उचलून. आणि mama तुम्हीच मला सदैव सांगता, अरे बाळा नको घाबरू या छोट्या छोट्या संकटांना, आयुष्यात पडतील तुला या छोट्या छोट्या संकटांच्या गाठी, परंतु बाळा मी सदैव आहे तुझ्या पाठी, मी सदैव आहे तुझ्या पाठी. मित्रांनो, असे वचन आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा आपल्याला देत आहेत. मामांचे हे वचन प्राप्त करण्यासाठी आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि अशाच प्रकारचे नवनवीन भावनिक आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही कमेंट करून नक्की मला कळवा. मी सुद्धा आपल्या मामांचरणी हीच प्रार्थना करेल की सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करोत. बंधन नाही mama नामाला, अंत नाही mama कृपेला, कुठे कसेही घ्यावे मामांचे नाम, उपस्थित असतात mama पाठीशी ठाम. mama म्हणतात, योग्य वेळ येऊ दे बाळा, या जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते. जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही सदैव असू, तिथे आम्ही तत्पर असू. तुमचा जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्यासाठी जीव देणारी माणसं असतील. मित्रांनो, जीवनामध्ये असं कुठलंच सुख नाही की ते तुम्हाला आयुष्यभर समाधान देईल, पण समाधानामध्ये इतकं सुख आहे ना, ते तुम्हाला आयुष्यभर पुरून जाईल. मित्रांनो, आयुष्यात तुम्हाला सुख मिळवायचे असेल तर तुम्ही मामांची भक्ती कधीच सोडू नका. आयुष्यात कितीही वाईट वेळ आली, कसलीही परिस्थिती आली, कितीही मोठं संकट आलं तरीही तुम्ही मामांची सेवा अजिबात सोडू नका. तुमच्या मनापेक्षा जास्त, इच्छेपेक्षा जास्त सुख तुम्हाला प्राप्त होईल. mama म्हणतात, या जीवनात हळवं मन घेऊन फिरू नका, कारण या मनाला ओरबडणारे खूप काही भेटतात. त्यामुळे आपले मन व्यावहारिक ठेवून जगायला शिका. या जीवनात असेही काही लोक आहेत, आपल्या भावनांचा खून करून आपल्या भावनांची मजा घेतात आणि ते लोक आपली मजा घेत असताना आपल्याला त्याचं फार वाईट दुःख वाटतं. पण त्या लोकांच्या अशा वागण्याचे, अशा कर्माचे फळ हे त्यांना नक्कीच भोगावे लागते. आपले mama त्यांना बघत असतात. योग्य वेळ आल्यानंतर mama त्या लोकांना दुःख देतात आणि आपल्याला सुख देतात. फक्त मित्रांनो, प्रश्न आहे वेळेचा, म्हणून वेळेचे भान ठेवा, संयम ठेवा, धीर धरा.
mama नेहमी सांगतात, जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो आणि जो व्यक्ती डोळ्यातील भाव समजतो तो सर्वांचे मन जिंकतो आणि जो व्यक्ती मनातील भाव ओळखून, डोळ्यातील भावना ओळखून, शब्दातील भावना ओळखून जगतो तो व्यक्ती सर्वांचे मन जिंकून सर्वांच्या हृदयात राहतो. म्हणून मित्रांनो, हक्क गाजवण्याच्या अगोदर नात्यांची कर्तव्यता जपता आली पाहिजे, तेव्हा त्या नात्याला किंमत राहते. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्याची निंदा करतो आपल्याला त्या कर्माचे फळ एक ना एक दिवस नक्कीच फेडावे लागते. mama म्हणतात, आयुष्यात निंदा आणि टीका या दोन्ही गोष्टी माणसाच्या वाट्याला आल्याच पाहिजेत. कारण मित्रांनो, दररोज माणसाची स्तुती झाली तर तो व्यक्ती चांगली वाट सोडून गर्व, अहंकार अशा वाईट वाटेने ते वाटचाल करू लागतो. mama सांगतात, अरे बाळा, चुकीचं वागणाऱ्या व्यक्तीला त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्यावी, जेणेकरून तो व्यक्ती त्याची चूक सुधारून चांगल्या वाटेने, चांगल्या मार्गाने काम करू शकेल. पण मित्रांनो, गद्दारी करणाऱ्याला कधीच माफ करू नका, कारण आयुष्यात तो एक दिवस तुमच्या पाठीत खंजीर खुपसणारच, हे अटळ सत्य आहे. mama सांगतात, माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून माणसाची किंमत ठरत नसते, तर तो लोकांची किती किंमत करतो यावरून त्या व्यक्तीची किंमत ठरत असते, हे लक्षात असू द्या. मित्रांनो, चांगले माणसं आपल्या जीवनात येणं ही भाग्यता असते आणि अशी माणसं आपल्या आयुष्यामध्ये जपून ठेवणं ही आपली योग्यता असते. मित्रांनो, अहंकार आणि लोभ या दोन गोष्टी माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे दुःख आहे. पण मित्रांनो, जो भक्त मामांना अनन्य भावाने शरण जातो अशा भक्तांना बाळूमामा त्यांच्या अनुभूती शक्तींनी अहंकार, लोभ या वाईट शक्तीपासून दूर ठेवण्यास मदत करतात. मित्रांनो, मामांच्या सेवेत मामांची अनुभूती येणे, मामांचा आशीर्वाद लाभणे म्हणजे आपल्याला अमृत मिळणे आहे. mama सांगतात, सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की त्याची एकदा गुंतवणूक करून त्याचा उपयोग, त्याचा लाभ आपल्याला आयुष्यभर सुखप्राप्तीसाठी घेता येतो. पण असत्य हे एक असे कर्ज आहे की त्याची परतफेड आपल्याला आयुष्यभर करावी लागते. मग परतफेड करत असताना आपल्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येत नाहीत आणि मग शेवटी आपण म्हणतो की देवा, माझं काय चुकलं. आता तुम्ही लक्षात घ्या की यामध्ये देवाचा दोष आहे की आपला आहे. जर तुम्ही सत्याच्या मार्गाने चाललात तर तुम्हाला आयुष्यभर सुख मिळेल आणि असत्याच्या मार्गाने चाललात तर तुम्हाला आयुष्यभर त्या कर्जाची, त्या दुःखाची परतफेड करावी लागेल.
मित्रांनो, आयुष्यामध्ये ज्यांचे कुणीच नाही त्यांचे mama आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश द्यायला mama आहेत. आणि जो हरला आहे त्याला जिंकवणारे आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा आहेत. आणि जो पडला आहे त्याला उचलणारेही आपले बाळूमामा आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बळ देणारे आपले mama आहेत. ज्यांना दृष्टी नाही त्यांना ही सुंदर सृष्टी दाखवणारे आपले mama आहेत. ज्यांची नाव बुडणार आहे त्यांची नाव किनाऱ्यावर आणणारे आपले mama आहेत. सर्व करता आणि करविता हे माझे मामाच आहेत. सर्वांचे mama हे साऱ्या विश्वाचे mama आहेत. म्हणून म्हणतात ब्रह्मांड नायक बाळूमामा. मित्रांनो, एक सुंदर वाक्य आहे, ते मलाही आवडलेलं आहे आणि ते तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. मित्रांनो, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो पळून जाईल, पण तुम्ही तोच दगड मधमाशीच्या पोळ्याला मारा तर त्या सगळ्या मधमाशा मिळून तुमच्यावर हल्ला नक्कीच करतील व तुम्हाला पळून जाण्यास भाग पाडतील. मित्रांनो, लक्षात घ्या, दगड तोच आहे, व्यक्तीसुद्धा तोच आहे, फक्त फरक आहे की एकटे असण्याचा आणि संघटित असण्याचा. म्हणून मित्रांनो, आयुष्यात नेहमी तुम्ही संघटित राहा, यश तुमच्या मागे धावत नक्कीच येईल. मित्रांनो, एक व्यक्ती झाड तोडत होता आणि झाड तोडून तोडून तो दमला होता. त्याच झाडाखाली तो झोपला. झाडाचं मरण त्याला दिसत असताना सुद्धा त्या झाडाने त्याचा धर्म नाही सोडला. ते झाड म्हणालं, तू काय करावं हे मी तुला सांगत नाही, परंतु माझा सावली देण्याचा धर्म मी सोडत नाही. म्हणून माणसानेही असंच वागलं पाहिजे. कोणी आपल्यावर तलवार ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही आपण सत्याच्याच मार्गाने लढलं पाहिजे आणि सत्याच्या बाजूने लढणारा हा कधीच हरत नसतो हे माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधीच खायचं नाही. ज्यांना खरं बोलल्यावर राग येतो ना त्यांचे मन धरणी करायची नाही. जो वेळ पाहून बदलतो ना त्याला कधीच मित्र बनवायचं नाही. आणि कितीही संकटे आली तरी कोणालाही घाबरायचं नाही. एवढं लक्षात ठेवा, नक्कीच तुमची परिस्थिती बदलेल आणि एकदा परिस्थिती बदलली की तुम्ही तुमची मनस्थिती बदलायला नक्कीच शिका. आणि मनस्थिती बदलली की आयुष्यातील सर्वात मोठं सुख समाधान तुम्हाला प्राप्त होईल. हे समाधान तुम्हाला आयुष्यभर समाधानी करेल, समाधानी ठेवेल. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, उद्याचा दिवस हा तुझ्या आयुष्यातील एक अद्भुत संधीचा दिवस असेल, जो तुमच्या उद्दिष्टात अडथळा आणू शकणाऱ्या कोणत्याही आणि प्रत्येक अडथळ्याला मागे टाकू शकेल. तयार रहा, सर्वात उत्तम वेळ अजून यायची आहे. हा महिना संपण्यापूर्वी देव तुम्हाला उत्सव साजरा करण्याचे कारण देईल.
तुमची परिस्थिती जबरदस्त आहे, परंतु आशा गमावू नका. विश्वास ठेवा, सर्व काही ठीक आणि तुमच्या मनासारखंच होणार आहे. तुमच्यावर हल्ला केला जात आहे कारण हा तुमचा यशस्वी हंगाम आहे. देव तुमच्यासाठी लढत आहे. शेवटी विजय तुमचाच आहे. नियंत्रण सोडा आणि तुमच्या जीवनात ऊर्जा वाहू द्या. तुम्ही ज्या परिस्थितीशी भांडत आहात ती नैसर्गिकरित्या उलगडण्यासाठी तुम्ही परवानगी देता तेव्हा तुम्ही हालचाल आणि उपचारासाठी जागा तयार करता. mama म्हणतात, अरे बाळा, तुम्ही तुमच्या सुखी भविष्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्या सोबत आहे. सर्व काही ठीक आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नोकरी, नवीन घर, नवीन चांगले नातेसंबंध आणि पिढ्यानपिढ्या संपत्तीच्या रूपाने आशीर्वाद तुमच्यावर येत आहे. मी आत्ता तुमच्या जीवनावर देवाचे आशीर्वाद आणि कृपा घोषित करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मी तुमच्यासाठी एक गुप्त प्रार्थना करणार आहे. तुम्ही अशा हंगामात प्रवेश करत आहात ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मेहनतीचे भरपूर पीक घ्याल. तुमच्यावर परमेश्वराचे खूप सारे आशीर्वाद आहेत. परमेश्वराच्या चमत्कारासाठी खुले राहा आणि आत्ता या क्षणाला तुम्ही चमत्काराला आकर्षित करत आहात. जे तुम्ही शोधत आहात ते तुमच्या आधीच ताब्यात आहे अशी कल्पना करा. mama सांगतात, शक्तिशाली बदल पुढे आहेत, त्यावर विश्वास ठेवा. घडणाऱ्या घटनांची दैवी वेळ तुमच्या आयुष्यात तुमची तयारी केली जात आहे. आयुष्यामध्ये काहीतरी मोठे ते तुम्ही अनुभवू शकता. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पना केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. mama म्हणतात, नातं इतकं सुंदर असावं की त्याला एकदा मायेचं कुंपण घातलं की ते फुलाप्रमाणे बहरत जावं.
बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला balumamanchya navan changbhal, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.